लोकसभेच्या अनुषंगाने सर्वच पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. एका बाजूला महाविकास आघाडीमध्ये कोण राहणार कोण नाही, दुसऱ्या बाजूला महायुतीची तयारी सुरू आहे. आज कदाचित एकत्रित प्रेस कॉन्फरन्स. bachchu kadu नेहमी स्वतंत्र भूमिका मांडणारे bachchu kadu नेमकं कुठल्या बाजूने राहतील, काय विचार आहे मनात?
ते निश्चित नाही आहे. आता फेब्रुवारी महिन्यात आम्ही बैठक घेतो 15 ते 20 तारखेला आणि तेव्हा एक कशा पद्धतीनं कुठं कार्यकर्ता ताकदीचा मिळतं का, कसं आहे. आखरी लोकसभा मोठी निवडणूक आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेताना थोडा उमेदवारी मजबूत पाहिजे आणि युतीत भेटला तरच ते लढू, स्वातंत्र्य लढण्याची ताकद आमची सध्या नाही आहे.
मागे दिल्लीला जेव्हा बैठक झाली होती तेव्हाही आपण येऊन अशीच प्रतिक्रिया दिली होती की अजून आम्ही NDA मध्येच राहू, हे ठामपणे कोणी बोलू शकत नाही, कार्यकर्त्यांशी हे करू. मध्यंतरी शरद पवार साहेबांशी आपली भेट झाली, काही विचार बदलताय का?
मला असं वाटते का पवारसाहेबांची भेट ही औपचारिकता होती आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आम्ही ते बैठक होती. लोकसभा आणि विधानसभा असं दोघीचं ताळमेळ लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
अमरावतीच्या अनुषंगाने काय अमरावतीची निवडणूक लढणार आहे?
आता तिथं आमचे दोन आमदार आहे, मी आणि राजकुमार असे दोन आमदार आहे आणि आमचं असं मत आहे का एक मतदारसंघ आम्हाला भेटला पाहिजे, आमची मागणी आहे.
सध्या पण तो तिथल्या खासदार जे आहेत त्या नवनीत राणा आहेत.
त्यांनी आमच्याकडून लढावं,
त्या लढतील?
तो त्यांचा प्रश्न नाही, तर मतदारसंघ आम्हाला द्या,
तुम्ही ऑफर देताय?
मग काय हरकत आहे.
त्यांचा पण स्वतंत्र पक्ष आहे.
आता ते BJPतून लढतात का स्वतंत्र स्वाभिमानी लढतात ते माहीत पडेल.
की राष्ट्रवादीतून असा प्रश्न
राष्ट्रवादीतून ते लढणार नाही आता, कारण एकंदरीत वाटचाल ही
त्या दिशेने.
भाजपातूनच लढेल असं वाटतं. माझं असं म्हणणं आहे त्यांनी स्वाभिमानीतून लढावं, प्रहार स्वाभिमान युतीनं लढावं.
केवळ अमरावतीच की आणखी कुठल्या जागांवर
हां,
तुमचा दावा आणखी कुठल्या कुठल्या जागांवर राहील अमरावती शिवाय?
तेच आता कसं आहे, लोकसभा आम्हाला फार जास्त उत्सुकता नाही आहे. आम्ही लोकसभेच्या माध्यमातून विधानसभा कसं सर करता येईल तो आम्ही प्रयत्न करू.
भाजपने अबकी बार 400 पार, तिसरी बार नरेंद्र मोदी सरकार असा नारा दिलेला आहे, याकडे कसं पाहता तुम्ही?
कसं आहे, आखरी प्रत्येक पक्ष हा आपली मजबूतीनंच बाजू मांडतोय आणि त्या संदर्भात आखरी तुम्ही जर पाहिलं तर आघाडीकडे सध्या एक नेतृत्व भारतामध्ये नाही आहे, एक मोठी उणीव आहे. त्यांना राज्य बदललं का नेतृत्व बदलावं लागतं काँग्रेसला आणि ते एक मोठी अडचण सध्या काँग्रेस किंवा आघाडीमध्ये दिसतं. आणि इथं मोदीजी एक भारतभर एकच नेतृत्व म्हणून समोर येत आहे, त्याचाही फरक पडणार आहे.
400 पार जातील यावेळी?
ते नाही सांगता येत, तिथं भविष्यकार आपण नाही आहे. कसं आहे, मत जनमताचा कल आहे, तो कुठं जाईन आणि कुठल्या क्षणात बदलल हे तर मी माझ्या निवडणुकीचं नाही सांगू शकत.
पण आता भाजपने पुन्हा एक नवीन नारा आहे, लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची नवीन घोषणा काढली, तिसरी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कारण की तुम्ही त्याच्यात आहात, महायुतीत आहात.
महायुतीत आहे पण राजकारणात फार नाही आहे, सरकारमध्ये आहे, पण पक्षाच्या मिटिंगला मी जास्त जात नाही किंवा त्यांच्या बैठकी असल्या तर माझं काही फार जास्त त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट नाही राहत, सहभागही नसतं. त्याच्यामुळं राजकीय फार युतीसोबत आमचं घट्ट आहे असं तर काही सध्या नाही आहे. त्याच्यानं काय स्थिती चालू आहे, त्यांची काय आखणी आहे, त्याची काही फार माहिती नसल्यामुळं नाही सांगता येईल.
युतीत आहे पण पक्षासोबत घट्ट पुढच्या काळात होणार आहे काही असे?
कसं आहे, आखरी नातं केव्हा घट्ट होतं तेव्हा दोन्ही एकूण ओलावा असला तर. आता कामापुरता मामा जर विचार केला तर मग कठीण जातं ना आखरी.
भाऊ, राम मंदिराचं 22ला उद्घाटन होतं, मागे तुम्ही जाऊन आलेले होते, पुढे जाणार आहेत, इन्व्हिटेशन आलं आहे काय?
नाही, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं प्रभू रामचंद्र यांचे मंदिर आज भव्य दिव्य अयोध्येमध्ये उभं राहतं आहे, याचा आनंद आहे. आम्ही कधी काळी त्याचे एक सैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि प्रभू रामचंद्र एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून, दैवत्व म्हणून पाहिलं जातं. तो आदर्श खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे सरकारनं. निवड मंदिर उभं राहून नाही चालत. आज आदर्शवाद फार कमी पाहायला भेटतोय आणि तो आदर्शवाद निर्माण कसा होईल. आता मला असं वाटते मंदिर बांधणं झालं पण खरे रामभक्त म्हणून प्रगट होण्याची गरज आहे. शेतकरी अडचणीत आहे, तरुण अडचणीत आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, कष्टकरी कामकरी मजुरासाठी काही नाही. अशा सगळ्या जो घटक अतिशय वंचित आहे त्या वंचित घटकात खरं तर कामातच राम पाहिलं पाहिजे असं म्हणणं आहे. मग काम करणारा, कष्ट करणाऱ्यामध्ये खरं तर राम पाहून आपण त्याची कशी सेवा अधिक करता येईल. तर शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी न होता वाढत चालल्या, तर त्या दृष्टिकोनातून कसं पाहता येईल सरकारनं, ते फार गरजेचं आहे.
निवडणुकीच्या घाई गडबडीत अर्धवट मंदिराचं बांधकाम आणि लवकर सुरू करण्याची घाई, घिसाडघाई होते अशीही टीका होत आहे.
तर ते तर प्रत्येक पक्ष श्रेय घेतच, तुम्ही एक लक्षात घ्या की ते दुसरा पक्ष असतं त्यांना हेच केलं असतं ना, त्यात काय नवीन आहे. राजकीय लोक असे करतच असतात, त्यात काही नवीन नाही आहे. तुम्हाला कोणतं ब्रेकिंग दाखवायचं आहे, ते किती महत्त्वपूर्ण आहे किंवा परिपूर्ण आहे हे थोडं मीडिया ठरवतं आहे. अर्धवट असली तरी बातमी सोडतो आणि मग लागन शेवटी सूत्र म्हणून टाकून देतो त्याच्यात. <laughs>
भाऊ, आज महायुतीची प्रेस होणार आहे. या प्रेसमध्ये नेमकं काय होणार आहे? तुमच्याशी काही याबाबत चर्चा झालेली आहे का?
मला काही माहीत नाही, मला त्या संदर्भात निमंत्रण नाही, माहितीही नाही. आणि महायुतीमध्ये आता कोण कशा पद्धतीनं ते प्रेस झाल्यानंतर माहीत पडत आणि मला वाटतं त्याची गरज, मला उपस्थित राहण्याची गरजही नाही.
जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आता सध्या त्यांच्या अंतरवाली गावातच त्यांच्या नोंदी सापडत नाही किंवा त्यांची स्वतःची नोंद अजून सापडलेली नाही, त्यामुळे पेच निर्माण होतोय. एकीकडे सरसकट कुणबींची ती मागणी करताय आणि दुसरीकडे सरकारसमोर नवीन नवीन अडचणी होत येत आहे.
काय काय झालंय तुम्हाला लक्षात घ्या, कारण ते मराठवाडा हा निजामशाहीमध्ये होता आणि बरेच दप्तर हे उर्दूमध्ये आणि पारसी भाषेमध्ये खूप जास्त आहे आणि ते खरं तर पाहिलंच नाही गेलं. मी काल म्हटलंय का जिथं तलाठी फिरकला नाही तिथं जरांगे साहेबाच्या आंदोलनामुळं आणि शिंदे साहेबाच्या भूमिकेमुळं आज अख्खी समिती कामाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये उणीव आहे, मान्य आहे. जरांगे साहेबांना म्हटलं ते काही खोटं नाही आहे. त्या संदर्भात कालच मुख्यमंत्री महोदयांना निर्देशही दिले आणि त्याच्यावर सनियंत्रण समिती पण गठीत झाली आणि अशा ज्या काही नोंदी अधिक कशा काढता येईल आणि जे खरं असेल ते बाहेर काढण्याचा या 15 दिवसात पूर्ण प्रयत्न होईल. इवन आता मोठं यश जरांगे साहेबाच्या आंदोलनाला आलेलं आहे का त्र्यंबकेश्वरमध्ये असलेल्या, राक्षस भवनमध्ये असणाऱ्या किंवा पुरोहितांकडे असणाऱ्या किंवा काल परवा विभागीय आयुक्तांना सांगितलं की बाबा काही लसीकरण झालेलं आहे 65च्या अगोदर, त्याच्यामुळे जातीच्या नोंदी आलेल्या आहेत, ते पुरावे धरून कशा पद्धतीनं समोर जाता येईल हा मोठा निर्णय आहे.
त्यांनी आता इशारा दिला का शिंदे साहेबांच्या शब्दामुळे आम्ही आतापर्यंत 7 महिने जवळजवळ थांबलो आहे, मात्र 20 जानेवारी नंतर थांबणार नाही. ही जी भूमिका घेत आहे त्यामुळे कुठेतरी अडचण निर्माण होत आहे सरकारसमोर का?
मला वाटतं त्यांनी का जेथपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही तेपर्यंत थांबायचं काही कारणही नाही. आम्ही थांबणं, मी एक आंदोलकातला घटक म्हणूनच आम्ही काम करतो आहे. तर एकंदरीत आपण पाहतोय का पूर्ण समाधान कशा पद्धतीनं होईल याचं काम सरकारनं केलं पाहिजे आणि आता त्यांच्या आंदोलनालाच खरं तर मोठं यश प्राप्त होत असताना दिसतंय. एक थोडासा किंतु परंतु राहिला आहे सगळे सोयरे याच्यावर, ते क्लिअर झालं तर मला वाटतं शिंदे साहेब आणि त्यांचं सरकार निश्चितपणे त्याच्यातूनही मार्ग काढून आंदोलन करण्याची वेळच येऊ देऊ नये आंदोलकावर, तर ते सरकारचं यश राहील आणि जरांगे पाटलांचं पण त्याचा प्रयत्न दोन्ही वाटते सरकारनं व्यवस्थितपणे केला पाहिजे असं वाटतं.
भाऊ, तुम्हाला राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण मिळालेलं आहे का? तुम्ही जाणार आहात?
आम्ही रामभक्त आहे, त्याच्यानं काही निमंत्रणाची गरज नाही आहे.
जाणार आहे तुम्ही?
मी जाऊन आलोच पहिले, मी शेतकऱ्याचे दुःख घेऊन गेलो. आता काही लोक राजकीय हेतू घेऊन जात असेल तर तो भाग अलग आहे.
बरोबर आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.